माझं नाव नारायण मेहपत दळवी, राहणार आंबवणे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. तसेच याच गावातले आज नंदुशेठ उर्फ बाबूजी यांनी या गावासाठी फार फार काय केलेलं आहे. आज या गावामध्ये शाळा नव्हती, त्यांनी काही का होईना दहावीची शाळा आठवीपासून शाळा चालू केली. सातवीपर्यंत शाळा या गावात होती पहिली जिल्हा परिषदची. बरं, पुढं शिक्षणासाठी मुलांना फार वंचित व्हायला लागत होतं, तर त्या शिक्षणासाठी मुलं इकडे तिकडे जात होती. तर बाबूजींनी त्याचं मनावर घेऊन आणि त्या शिक्षणासाठी फार त्यांनी कष्ट घेतलं आणि आज गरिबांची मुलं आज शिकली. ती गरिबांची मुलं शिकली नसती, बरं का बाबूजींनी मनावर घेतलं तेव्हा ही गरिबांची मुलं शिकले, कातकऱ्यांची शिकली, सगळ्यांची शिकली मुलं आणि फार चांगलं झालं. आता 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 बाबूजीने दरवर्षी प्रत्येक वर्षी एक एक योजना काढतात. प्रत्येक योजना काढून सगळ्यांना आता या या वर्षी योजना काढली, ज्येष्ठ नागरिकला फायदा करून दिला. अजून दुसऱ्या कोणाचा काय हे काय आहे, लहान मुलांचं परत हे सगळ्यांचं सगळ्यांसाठी चांगलं करतात आणि सगळ्यांसाठी प्रेमाने राहतात. लहान मुलं असलं तर लहान मुलासारखा प्रेमाने, मोठा माणूस भेटला मोठ्या माणसासारखा प्रेमाने.
म्हणजे बाबूजी आंबवण्यासाठी तर म्हणजे असं, आणि बाबूजी अशी व्यक्ती आहे का कधी एवढीसं मूल जरी त्यांच्या शेजारून गेलं तरी त्यांच्या संग हसल्याशिवाय बाबूजी मोहरं जात नाही.
आज बाबूजींच्या वाढदिवसानिमित्त वा बाबूजींना लक्ष लक्ष शुभेच्छा. त्याचनुसार आज बाबूजींच्या वाढदिवसानिमित्त जाईजुई फाउंडेशनतर्फे विम्याचे आयोजन केले आहे. या विम्याच्या खूप साऱ्या फायदे आहेत. त्यानुसार पाच वर्षाचे त्यांनी मोफत विम्याचे आयोजन केले आहे आणि तसेच बाबूजींचे बरेच आंबवण्यात वर्ष कार्यरत आहेत. चांगल्या गोष्टी किंवा कोणत्याही गोष्टीसाठी त्यांच्याकडे कधी जरी गेलं तरी त्यांचा एक पॉझिटिव्ह थॉट असतो की बाबा तुम्ही असं करा, चांगल्या गोष्टी करा, आंबवण्यात सुधारणा आणा. बऱ्याच अशा गोष्टी त्यांच्याकडून आम्हाला सातत्याने ते सांगत असतात.
बाबूजींसारखे व्यक्तिमत्व आमच्या पूर्ण तालुक्यामध्ये भेटणार नाही. गोरगरिबांसाठी ते अन्नदाते आणि खूप म मदतीचा हात व वत्सलाताई, बाबूजी झाले तर यांसारखे लोक आम्हाला पुन्हा पुन्हा खूप मार्गदर्शन खूप छान करतात, खूप आम्हाला कॉपरेट करतात. महिलांसाठी खास करून या योजने भरपूर यो योग योग वेगवेगळ्या योजना घेऊन येतात. यांसारखे लोक आम्हाला खूप सपोर्ट करतात, गोरगरिबांना खूप सपोर्ट करतात.
नमस्कार, मी शालिनी भटू देवरे. मी आम सोनू अनाजी वाळंज माध्यमिक विद्यालय या शाळेची शिक्षिका. मी आज तीस जुलै, आज खास दिन, बाबूजींचा वाढदिवस याविषयी बोलणार आहे. उगवता सूर्य तुम्हाला उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देव, बहरलेली फुले तुम्हाला सुगंध देव. बाबूजी आपणास वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. प्रथम मी बाबूजींना शुभेच्छा देते. म्हणतात ना, एक यशस्वी पुरुषाच्या मागे एक यशस्वी स्त्री असते, त्यांच्या मागे असणाऱ्या आपल्या वात्सल्यमूर्ती वत्सलाताई. आज त्यांनीही तेवढीच साथ दिली. आज म्हणून बाबूजी सर्व कार्य सर्व कार्यक्रमामध्ये म्हणजेच सामाजिक, आर्थिक, राजकीय सर सर्व क्षेत्रामध्ये ते आज पुढे आहेत. म्हणजे एवढंच नाही की जास्त करून सगळ्या योजना खा आता बड्डे वाढदिवस होतो, जनरली सगळीकडे वाढदिवस होतो, पण त्यामागे उद्देश फक्त वाढदिवस साजरा केला जातो. पण बाबूजींचा वाढदिवस हा जरा वेगळाच असतो. त्याच्यामागे काहीतरी लक्षणिक कारणे असतात, खूप काही योजना असतात, जसे की विद्यार्थ्यांसाठी, गरीब लोकांसाठी, विशेष करून गरजू लोकांसाठी, विशेष करून गरजू मुलींसाठी. वांसताईंनी पण तेवढाच प्रयत्न केला आणि बाबूजी करत आहेत. मी या शाळेमध्ये दोन हजार तीन पासून आले, मी आजवर बघते आणि पुढेही बघणार, एवढं कार्यरत बाबूजी करत आहेत. आणि ते काही नुसते शैक्षणिक क्षेत्रात नाही, बाबूजी धार्मिक क्षेत्रातही तेवढेच खूप काही जिथे नाही तिथे त्यांचा म्हणजे खारीचा वाटा असतो, आनंदाने करतात आणि मुलांनाही करून घेतात. म्हणजे आम्हा शिक्षकांना ते स्वतः सांगतात की मुलांनाही ते ज्ञान यायला पाहिजे. नुसता वाढदिवस त्यांचा तो तसा साजरा होत नाही, त्याच्यामागे खूप खूप वेगळे कारणं आहेत. जसे की आजच बघा ना, या योजना आहेत त्या पोस्टल योजना, जेणेकरून विमा पॉलिसी सगळ्या गोष्टींमध्ये जेणेकरून लोकांना त्या ती जाई जाई वा जाई संस्थेतर्फे त्यांनी ही योजना हे केली. पाच वर्ष सलग पाच वर्ष असे ही योजना सगळ्यांसाठी खूप का लाक्षणिक ठरणार आहे आणि त्यांनी सर्वांनी लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी त्या त्या गोष्टीविषयी का महत्त्वाची कारणे समजून घ्यावीत. आणि अशा थोर व्यक्तीसाठी म्हणजे ते आमच्यासाठी प्रेरणास्रोत आहे. आमच्यासाठीच काय, सर्व आजूबाजूच्या साथी गावांना साथी गावांना काय वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य खूप अविरत आहे. असं अविरतपण करतायत आणि तेच नाही, त्यांच्या मागे त्यांची मुलंही, त्यांची मुलगीही, त्यांच्या सुनाही खूप काही करत आहेत. असं असं कुटुंब माझ्या नशिबात आलं, आमच्या सर्वांच्या नशिबात आलं, म्हणून मी खूप धन्यता समजते. आणि अशा थोर व्यक्तीसाठी त्यांचं जीवन सुखाने, समाधानाने आणि सौख्याने जावं आणि आरोग्याने जावं, दीर्घ आयुष्य लाभो त्यांना, हीच माझी इच्छा आहे.
माझ्या माता माऊली, गाववाले, मित्रपरिवार, तसेच खास पोस्ट ऑफिसमधून आलेले पावसा पाण्याचे सकाळी लवकर उठून त्या अवघड अडचणीच्या ठिकाणी उपस्थित असलेला सर्व हा पोस्ट ऑफिसचा वर्ग, मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो. बरेच व्यक्तींनी माझ्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या. समाजामध्ये वावर असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ह्या भावनेने मी हा वाढदिवस साजरा करत नाही. मी तर अजूनपर्यंत वाढदिवस साजरा केलाच नव्हता, पण आता या तीन चार वर्षामध्ये आमचे शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्गांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी केक कापायच्या का दृष्टीने या ठिकाणी आम्ही ही प्रथा चालू केली. ही प्रथा चालू करत असताना आमच्या सुनबाईंनी आज जी योजना आखली ती खरंच समाजासाठी खूप चांगली योजना आहे, जेणेकरून ज्या घरामध्ये आज आपण पाहतो, काही काही आपण आज पाहतो कुणाला लकवा जातो, कुणाला गाडीवरून पडतो, कोण कशावरून काय पडतो, त्यासाठी इन्शुरन्सची आवश्यकता खास आहे. आणि ती विमा योजना त्या पोस्ट ऑफिसच्या मा माध्यमातून आपल्या ह्या भागामध्ये आपण राबवत आहोत. आणि ही रोज योजनेचा लाभ जर तुम्ही घेतला तर तुमच्या कुटुंबासाठी, आपल्या घरादारासाठी ही खरंच चांगली योजना आहे. फक्त आपण त्याचा लाभ घ्यावा, लाभ घेल त्यालाच त्याचा बेनिफिट भेटेल. बरंच आता त्या त्यांनी सांगितलं सुकन्या योजना असतील, जवळजवळ पंधरा सोळा योजना आहेत, याच्यामधले जेवढ्या योजना असतील त्या खरंच आपल्या फायद्याच्या आहेत असं मला तरी वाटतं. दुसरं खास सांगूशी वाटतं की हा जो वाढदिवस आहे, आमची आई पहिली आखाड तळायचा, माझा जन्म आखाडातला, वाढदिवस कुठला तर म्हटलं फक्त आखाडातला, आखाड तळायचा का झाला आमचा वाढदिवस. ती तारीख नसायची, वार नसायचा, कुठलाही दिवस त्या दिवशी आपल्या त्या आखाडामध्ये आखाड तळला, घावणे केले, काय त्याबरोबर काय असेल त्या प्रकाराचं हे केलं का आमचा वाढदिवस साजरा घरातल्या घरातच, समाजामध्ये केला नाही. त्याच्यामुळं ही प्रथेला मी थोडंसं आवा आवा हे करत आलो, टाळत आलो, परंतु त्याला लोक हे भरत आलेलं आहे. जसं आता ही नवीन योजना आणली, म्हणजे नवीन नवीन जर योजना लाभत आल्या तर हा वाढदिवस जास्तीत जास्त साजरा होत आलेला आहे. असो, आता माझ्या जवळजवळ अडुसष्ट वय झालेलं आहे, म्हणजे माझ्याकडनं सगळं काय गोष्टी परमेश्वर कृपेने सगळं व्यवस्थित आहे, सगळं घर दार प्रपंच मुलं बाळं सगळ्या बाजूनी व्यवस्थित चालत असताना आपण तुमच्यासाठी काहीतरी केलं, माझ्यासाठी परमेश्वराने मला सगळं काय दिलं, पण या समाजासाठी आपण काहीतरी लागतोय म्हणून हे काहीतरी गोष्टी आमच्या घरातली मंडळी करतात, माझी मुलं करतात, माझ्या सुना करतात. परत आता आता नवीनच आता दाभाड्यांनी सांगितलं की ओम नमः शिवाय मंडळ हे सुद्धा समाजासाठी काहीतरी चांगलं काम आहे. त्यांनी जो हातात घेतलेला हा जो लग्न सोहळा, सामुदायिक विवाह सोहळा, हा खरंच चांगली योजना आहे. आमची जवळजवळ चार पाच वर्षापासून ही संकल्प आम्ही सगळ्यांना सांगतोय तर तुम्ही हे काहीतरी करा जेणेकरून गरिबांची लग्न ह्या सामुदायिक विवाहामध्ये आपले पार पडतात. हा चांगला विवाह तुम्ही करा, त्याला आमची नेहमी निश्चितच मदत राहील, हे मी तुम्हाला आजच वाढदिवसानिमित्त सांगतो.
दुसरं छोटंसं जाहीर करतो का, जसं आता सरांनी सांगितलं की तुम्ही वाढदिवसानिमित्त पाचशे रुपये भरा आणि नंतर दोन रुपये पाच रुपये तुम्ही ती योजना जे चालू केलेली आहे वाढदिवसानिमित्त, मी आमच्या सरांना सांगतो की इथून पुढं ज्यांचे ज्यांचे वाढदिवस येतील ते पाचशे रुपये माझ्याकडनं घ्यायचे आणि त्यांची ती तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये ही योजना तुमच्या चालू करायची, जेणेकरून तुमच्या आपल्या पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून जेवढ्या ज्या चांगल्या योजना आहेत त्या आपण चालू करायचं काम चालू करू. तसेच आता माझी तर कुठली इच्छा नाही आहे कुठलीही गोष्ट पुढं आयुष्यामध्ये काय कमवायची किंवा काय करत राहायची, जनतेची सेवा हीच खरी ईश्वर सेवा असे मी मानतो आणि ती माझ्याकडनं घडत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. व जो पोस्ट ऑफिसचा स्टाफ या ठिकाणी खरंच जो उभा राहिला आहे त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांनी ह्या येथील स्थानिक लोकांना किंवा सरांना मदत करावी एवढं सांगतो. कारण आमचे पोस्ट ऑफिसचं काम करणारे आमच्या समोर बसलेले आहेत, गांधी पण आहेत आणि आपले हे पण आहेत ना, आणि देशमुख देशमुख ही लोक खरंच ह्या टाइम मदत करत असतात, त्यांनी या भागामध्ये मदत करावी एवढंच सांगतो. आणि आपण या ठिकाणी जो वाढदिवस साजरा करण्यासाठी सगळे जमलात त्यांना मी धन्यवाद देतो. आपल्या आशीर्वादामुळेच इथपर्यंत मी पोहोचलेलो हे कधी पण लक्ष विसरू मी विसरणार नाही, कारण मोठे होत असताना सगळ्यांचे आशीर्वाद गरजेचे असतात. सरांनी बरंच सांगितलं त्यांच्या जीवनातल्या लहानपणीच्या आठवणी, त्या खरंच आहे का आम्ही सुद्धा हे तरी बसलेले आहेत, आम्ही तर मातीत बसायचो, सारवलेल्या जमिनीवर बसायचो आणि त्या ठिकाणी आम्ही शाळा शिकलेलो आहे सर. आमची शाळा अशाच ठिकाणी असले आणि त्यावेळेला मला कल्पना आठवली की आपण आपल्या गावासाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या त्या मुलींसाठी काहीतरी करायला पाहिजे. मला सगळ्यात महत्त्वाचं मुलींना सांगतो, आपल्याकडच्या ह्या मुली दहावी अकरावी बारावी शिकल्या का थांबतात, पुढं काय जात नाही. बघा तुम्ही स्वतःला अशी जिद्द ठरवा की मी माझ्या आयुष्यामध्ये कोणतरी पदाधिकारी बनल, मग ती ग्रामसेवक असो, तलाठी असो, पोलीस ऑफिसर असो, अशा कुठल्या तरी पदावर मी जाणार तरच मी माझ्या पुढच्या लग्नाचा विचार करत राहणार. ही तुम्ही मनापासून आपल्या पायावर उभं राहण्याची आहे. कारण होतं काय माहिती का, ह्या भागातल्या आपल्या मुली असेल, मुलं पण असतील, अर्धवट काहीतरी आपलं हे करतात. म्हणजे आम्ही तर तुम्ही जर ह्या टाईपचे जर कुणी झाला तर ही शाळा बांधल्याची, तुम्हाला शिकवल्याचं मला समाधान वाटतं. आणि आज जिद्द बाळगा माझ्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक मुलीनी ठरवा की मी कोणतरी बनल.
ही जर तुम्ही इच्छा ठेवली तर हा वाढदिवस साजरा होईल असं मला वाटतं. जास्त बोलायला उशीर झालेला आहे, बोलायला कमी सांगितलेलं आहे, बोलत गेलं का भरपूर बोलता येईल, पण मी माझं लांबवलेलं भाषण दोन शब्द मी इथंच थांबतो. तुमचे आशीर्वाद घेऊन तुम्ही आप भरभरून मला आशीर्वाद दिलेत वाढदिवसानिमित्त, त्यांचं मी धन्यवाद देतो. पण माझे दोन शब्द इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.